आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार सुद्धा नाही माझ्या शिवबांचा दरारा, संपला नाही आणि संपणार सुद्धा नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीच्या मानबिंदू स्वराज्य संस्थापक रयतेचे राजे शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. दरवर्षी आपण 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत असतो. ही केवळ एक जयंती नसून स्वराज्याचा ध्वज उंचवणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अजरामर कार्याची स्मृती आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांविषयी मला बोलण्याची संधी मिळणे हे मी माझे एक परमभाग्य समजते. सर्वप्रथम सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त मनापासून हार्दिक शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी. दरवर्षी आपल्या महाराष्ट्रातील महान मराठा शासक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती 19 फेब्रुवारीला साजरी केली जाते. शिवाजी महाराजांनी अतिशय कमी वयात आपली जबाबदारी समजून स्वराज्यासाठी कार्य केले. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिवाजी महाराजांचे मराठी भाषण पाहणार आहोत, जे तुम्ही 19 फेब्रुवारी शिवजयंतीच्या कार्यक्रमात किंवा शाळा कॉलेजमध्ये देखील देऊ शकता. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. नमो मातृभूमी जिथे जन्मलो मी, नमो आर्यभूमी जिथे वाढलो मी, नमो धर्मभूमी जिच्या कामी पडो देह माझा सदा मी नमामी. परमपवित्र माझ्या या मातृभूमीला नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व रसिक श्रोते हो, मी आज तुमच्याशी एका महान व्यक्तींबद्दल बोलणार आहे, ज्यांचा मला तुम्हाला नव्हे तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. छत्रपती शिवाजी राजा असा एकच होऊन गेला, इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले कोरून गेला. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, हातात घेऊन तलवार शत्रूंवर गरजला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. मित्रांनो, 350 वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्र भूमीला एक कर्तृत्ववान वीरपुत्र मिळाला, ज्याने आपल्या स्वतःच्या पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने आणि जिद्दीने होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं करून मुठभर मावळ्यांच्या जोरावर महाराष्ट्र भूमीवर भगवा फडकवला. त्यावेळी अनेक परकीय सत्ता महाराष्ट्रात धुमाकूळ माजवत होत्या. मुघलांच्या कैदेत लाखो मराठा सैनिक खितपत पडले होते. स्त्रियांची अब्रू लुटली जात होती. अनेक बायकांचा कुंकवाचा धनी मारला जात होता. शेतकऱ्यांचा कोणी कैवारी नव्हता. अशा या परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीला हवा होता एक झंझाळ, झगमगता पेटता अंगार. आणि अखेर ती वेळ आली.
सह्याद्रीची गर्जना झाली. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीवर एक तारा चमकला. जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करतो शिवाजी महाराजाला, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात चाचपडणाऱ्या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. वयाच्या 16व्या वर्षापासून शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे सूत्रे आपल्या हाती घेतली आणि स्वराज्याची घोडदौड सुरू झाली. अत्यंत कमी वयात शिवरायांनी हे धाडस केले व ते पूर्णत्वास नेले. यासाठी त्यांनी पुणे, मावळ यासारख्या आसपासच्या प्रांतात स्वतः फिरून तेथील परिस्थिती जाणून घेतली. सर्वसामान्य लोकांच्या समस्या समजावून घेतल्या. त्यांच्या मनात स्वराज्याबद्दल आस्था निर्माण केली. या त्यांच्या कार्यात त्यांना अनेक सहकाऱ्यांची साथ लाभली. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद, मुरारीबा कंक यांसारख्या अनेक सवंगड्यांनी लढाईच्या काळात शिवरायांसाठी आपल्या प्राणाचेही बलिदान देताना मागे पुढे पाहिलं नाही. शिवरायांच्या पूर्वी अनेक राजे होऊन गेले. शिवरायांनंतरही अनेक राजे झाले, पण सर्वात आदर्श राजा म्हणून ओळखले जातात ते म्हणजे फक्त शिवाजी महाराज. याचे कारण आहे त्यांचे स्वराज्याबद्दल असणारे प्रेम, निष्ठा, पराक्रम आणि निष्कलंक चारित्र्य. शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये असे म्हणत शेतकऱ्यांवर जीवापाड प्रेम करणारे व परस्त्रीला आई समान मानणारे शिवाजी महाराज हे एकमेव प्रजादर्श राजे होते. शिवाजी महाराज आपल्या मावळ्यांसोबत नेहमी प्रेमाने व आपुलकीने वागत असत. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता घरदार विसरून ते आपल्या मावळ्यांसोबत स्वराज्यासाठीच दिवसरात्र झटायचे. जगणारे ते मावळे होते, जागवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जागवणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेची मायेने काळजी घेणारा फक्त माझा शिवबा होता, फक्त माझा शिवबा होता. शिवाजी महाराज हे एक सर्वगुण संपन्न असे व्यक्ती होते. काळ्याकुट्ट अंधारात आपली दिशा ठरवून वाट काढत कितीही संकटे आली तरी डगमगून न जाता त्यावर शिताफीने मात करत आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने बलाढ्य शत्रूंशी लढा देत एका वीरपुत्राने गुलामी नाकारत स्वराज्य निर्माण केले. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादांनी होता. असा जिजाऊचा शिवबा लाखात एक नव्हे तर जगात एक होता, जगात एक होता. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवरायांची शिकवण. शिवाजी महाराज हे अष्टपैलू सर्वगुण संपन्न व्यक्तिमत्व होते. त्यांनी प्रजेवर अन्याय अत्याचाराविरुद्ध बंदोबस्त केला आणि आपले अवघे आयुष्य त्यांनी फक्त प्रजेच्या कल्याणासाठीच खर्च केले होते. अशा या महान लोककल्याणकारी राजाचा मृत्यू दिनांक 6 एप्रिल 1680 रोजी रायगडावर झाला.
आज जरी ते आपल्यात नाही तरी त्यांचे कार्य, सहज जनतेविषयीची भावना आजही आपल्याला चांगले काम करण्याची प्रेरणा व शक्ती देते. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. राजे तुम्ही होता म्हणून दिसले मंदिरांना कळस आणि दारात तुळस. राजे तुम्ही होता म्हणून राहिले सुवासिनींचे कपाळ आणि हिंदवी स्वराज्याची सकाळ. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघनख्याने अफजलखानाचा कोथळा पाडून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवांनी झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. माझ्या रक्ताने धुतले जरी तुमचे पाय, माझ्या रक्ताने धुतले जरी तुमचे पाय, तरी माझ्यावरचे उपकार फिटणार नाही. धन्य धन्य माझे शिवराय. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. कोणी चुकत असेल तर त्याला त्याची वाट दाखवा आणि कोणी नडला तर त्याला मराठ्यांची जात दाखवा, तर त्याला मराठ्यांची जात दाखवा. अशा या महान राजास माझे कोटी कोटी प्रणाम करून मी माझ्या भाषणाला येथेच पूर्णविराम देते. जय जिजाऊ, जय शिवराय. या व्हिडिओत मी तुमच्यासोबत छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त भाषण शेअर केले आहे. तरी काही लिहायचं राहून गेलं असेल किंवा अनावधानाने चुकीचे काही शब्द बोलले गेले असतील तर क्षमा असावी. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या देखील कमेंटद्वारे मला नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.